विकी पाटील संगीता वानखेडेचा एकदम जवळचा समर्थक काल परवा पैदा झालेला. जेव्हा संगीता वानखेडे बोलली ना की माझ्या समर्थकांनो अजिबात तिला वाईट कमेंट नका करू, बोलू देत तिला, की दुसऱ्या दिवशी हा समर्थक पैदा झाला. पैदा झाला ते झाला, संगीता वानखेडेचा फोटो डीपीला ठेवून पैदा झाला आणि तो घाणेरड्या प्रकारे मला कमेंट करायला लागला. आणि नंतर मग काय म्हणतो की तू एक बाई असून एका बाईला अशा घाण, मी तर काहीच घाण प्रकारे बोललेली नाही, काहीच नाही, फक्त एक सांगितलंय असा असा प्रकार, आणि अशा घाण प्रकारे बोलत असशील तर तुझे काय व्हिडिओ बघायची माझी इच्छा नाही. अरे बाबा विकी पाटील समर्थका, आता कारण तुझं खरं नाव तर नसणारच आहे विकी पाटील, जो आहे तू नाव टाकलेलं, कारण त्याच्या एक मिनिटानं आधी मी ती कमेंट कोण केली म्हणून बघायला गेलते, अरे अशी कमेंट कुणाची आहे, तर तिथं नाव दुसरंच होतं काहीतरी, पटकन नाव बदललं गेलं, विकी पाटील टाकलं गेलं. बरं असो काही घेणं देणं नाही. तर विकी पाटील तू माझे व्हिडिओ एवढे आवर्जून बघण्यापेक्षा जरा संसारात लक्ष घाल रे बाबा तुझ्या. आणि हा तू काय म्हणतो की तुझी इच्छा नाही माझी व्हिडिओ बघायची इथून पुढं नाही, का रे बाबा? मी तुला अशा आमंत्रण पत्रिका पाठवल्या होत्या का? विकी पाटील ये रे माझे व्हिडिओ बघायला, माझे व्ह्यूज वाढव. अरे बाबा नको बघू, उलट एक व्ह्यूज कमी होईल माझा, चांगली गोष्ट आहे तुझ्यासाठी. आणि तुला असं का वाटतं की मी तिचा समर्थक नाही? का वाटतं तुला? कारण पाहिजे. इतके दिवस मग तू कुठं तोंड घालून बसला होता रे बाबा? ज्या वेळेला मी वैचारिक वादातून तिला जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायली, बरं ठीक आहे विरोधात बोल पण चांगल्या सभ्य भाषेत बोल म्हणून व्हिडिओ बनवला, त्यावेळेला तिनं रेडे घोडे हल्ले चिन्हे टन्ने सगळं लावलं, तेव्हा तू कुठं तोंड घालून घालतास का रे? हा, तेव्हा ती घाण बोलायली तुला नाही दिसलं? सुरुवात मी नाही केली. ऐ विकी पाटील समर्थका, सुरुवात मी नाही केली, घाण बोलायची सुरुवात तिनं केली आणि शेवट मात्र नक्कीच मी करणार आहे. हा, आणि तुला मी आमंत्रण पत्रिका नाही पाठवलेली की तू ये दोन दिवसात समर्थक म्हणून जन्म घे आणि दोन दिवसात तू माझ्या अकाउंटला येऊन नको नको त्या कमेंट कर, ती पण तिच्या फोटोचा डीपी ठेवून बोल. मी नाही सांगितलेलं तुला, मी नाही तुला आमंत्रण दिलं. आणि एवढं तर तुला कळलं पाहिजे की नाही बोलवता की नाही जाऊ नये. आणि माझ्यासारखे लई समर्थक आहेत, चांगली गोष्ट आहे. एक महिला पुढं जाती ह्याच्यासारखं मोठं भाग्यच काही नाही. चांगली गोष्ट आहे. पण जे तू बोलला ना की तुम्ही घा तू घाण बोलायली नामकन टमकन, आणि तवा कुठं तोंड खोपशेत घालून गेलता तू? अरे जळक्या तोंडाच्या, हा नासक्या, तवा कुठं तोंड घालून गेलता रे? मी जाऊ देत जाऊ देत जाऊ देत म्हणून आणि तुझे व्हिडिओ बघायची इच्छा नाही, एक बाई असून बाईला असं बोलतीस. आणि जेव्हा जिचा तू समर्थक म्हणतो, लय न्यायनिवाडा करतो, ती बाई माझ्या आईला बापाला आईला नवरी करून दिली, माझा आजा पंजा खानदान रेडे घोडे सगळं लावलं, माझ्यावर चोरीचे आरोप केले, माझ्या चारित्र्याला डाग लावले, तेव्हा तू काय बायकोच्या का आईच्या घालून बसला होतास? हा, मी लय फाटक्या तोंडाची आहे बरं का. जेवढे माझे संस्कार आहेत तेवढेच मी गावाकडची आहे. माझी भाषा तेवढी घाणेरडी पण आहे, जशाला तसं बोलू शकते. पहिलं विनाकारण मी कोणत्याही महिलेला कधी टार्गेट करत नाही, बदनाम करत नाही. हिनं विनाकारण मला बदनाम केलं आणि आत्ता तू समर्थक काल जन्माला आला, मग पहिल्या व्हिडिओला का तुझ्या तू म्हणतो ना तुला का वाटतं समर्थक नाही किंवा आहे? अरे समर्थक नाही अकाउंट कुणाचे आहे ती मला सगळं कळतं. ज्या वेळेला मागं कधी कमेंट नाही आल्या तुझ्या, कालच कसा जन्माला रे तू, काल परवाच हं? जेव्हा तिनं बोलली तेव्हा. आणि परत एकदा सांगते, तुझ्यासारख्या लोकांची गरज नाही माझे व्हिडिओ बघायची. व्ह्यूज वाढ, मला जेवढे लोकांना माझे व्हिडिओ आवडतेत, मला पंधरा नाही पाच बी व्ह्यूज असू दे, पाच व्ह्यूज जरी असले बस झालं. कारण माझ्या पाठीशी माझा नवरा आहे कमवून खाऊ घालायला. मी पैशासाठी करत नाही ना मला पैशाची गरज नाही. त्यामुळं परत एकदा सांगते, तुझ्यासारखे व्ह्यूज कमी झालेलेच माझ्यासाठी खूप चांगलं आहे. समर्थक तुझ्यासारखेच समर्थक आहेत, तुझ्यासारख्याच विचाराचे. म्हणजे ती काय म्हणतात ना, आपलं ते बाबा आणि लोकाचं कार्ट, हे काम आहे. तुझ्याचं समर्थक आहे ना, त्यांचं असं काम झालंय, मी नाही त्यातली न कडी लावा आतली, कळलं का? हे काम आहे. कसं असतंय, समर्थक असावं माणसानं, पण चुकीच्या ठिकाणी चुकच म्हणावं, योग्य ठिकाणी योग्यच म्हणावं, ह्याला माणुसकी म्हणतात. पण तुमच्या लोकांकडे मुळात मध्ये ती नाहीच आहे. त्यामुळं तुमच्याकडून काय अपेक्षा नाही. आणि तुझी म्हणला ना की तुझे व्हिडिओ बंद बघायचे, अरे मला रडूच यायला लागलंय बघ कसली रडायली मी, तू माझे व्हिडिओ बघणार नाही म्हणून. तुला मी बोलवलं पण नाही, नाही बोलवता जाऊ नये हे तुला शिकवलेलं पण नाही मुळात मध्ये. हा, आणि बरं नव्हन तर आलाय तर परत सांगवलंय की आता मी व्हिडिओ बघणारच नाही. कुणी सांगितलं बघ म्हणून? हम्म कुणी सांगितलं बघ म्हणून? मी माझ्या कुठल्या तरी व्हिडिओत असं म्हणलंय का की बाबा मला लाईक करा, माझे व्हिडिओ बघा, मला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ पुढं ढकला? बोलले तुम तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं की मला प्रोत्साहन वाढतंय, बोलले मी? ज्यांना खरंच मनातून इच्छा आहे, खरंच ज्यांना माझे व्हिडिओ मनातून आवडतात ते बघणारच. आणि त्यांचे मी मनापासून आभार मानते की खरंच आज तुमच्यामुळं मी इथं आहे. ज्यांना माझ्या मनापासून व्हिडिओ आवडतात त्यांच्यामुळं आज मी इथं आहे, तुझ्यासारख्या लोकांमुळं नाही. त्यामुळं तू नाही बघितलेलं चांगलं, माझ्याही आणि तुझ्याही फायद्याचं आहे.